बाई काय मका होती गोड गोड, 1.5-2 लाखाची मका झाली असती. हां, पण पार अखे कणस जळून गेले ग, पार खाक झाली जळून. पावा ना तिच्या क. एक थेंबर पाणी नाही राहिलं विहिरीला. हां, मेल्यानी करणी केली का काय काय नु. हां, आणि त्याचा पाय ना कसा तो ऊस बसला हिरवा हिरवा गार. हां, आणि ते तिकडं तंबाटे असे हिरवेगार, एक एक फळ हे एवढलं लागलं. हां, आणि मा विहिरीला थेंबर पाणी नाही, अख्खं उभं पीक जाळून टाकलं मेल्यानी. हां, त्याला का पावत नव्हतं काय नु. हां, का हिची विहिरीला लय पाणी लागलं, ही लय बागायत काढी ती. हां, मेल्याच्या डोळ्यात खुपलं, रंग पावत नाही ग बाई. हां, चला आता कोणाक तरी पावाच लागल. हां, करणी केली मेल्यानी. हं, हे हा कसा उलथा ना, याचा कसा जाळ वयना, याचा कसा ऊस आखा जळून खाक वयना. हां, त्याला बरं मीच सापडले. हं, पावा ना बाई त्या मका ग, मला तर असं वाटतं डोळे झाकून घ्यावा, येवशी वाटाना वावरा क. हां, निस्ता कोरडा खडक, थेंबर पाणी नाही विहिरीला. नाही तर सांगते अशी हिर माई पार काठा मेराशी भरेल होती, एवढं पाणी विहिरीला. हं, आणि आता पार विहिरीत थेंबर पाणी नाही राहिलं. आता आहे ना मला आहे ना काहीतरी पाहिलंच पाहिजे, काहीतरी यांचा बंदोबस्त केलाच पाहिजे, नाही तर मला तर भीक मागायची पाळी येतील. हां, आणि हे मेले तर करोडपती होऊन जातील. हां, नाही नाही, यांचा आहे ना खुटाच उपटी ते आता.
गाय काय चारा पांगून देती, व्यवस्थित खात नाही. हर हर.
बाबराव काय करते हो?
काय रे जनावर चारा टाकी तर वहिनी.
हा
लय लांब आली.
हा, लांब आले बाई.
हा,
काय डोकं चाला ना हो बाबराव माय बी.
काय झालं वहिनी?
अहो 12 महिने अशी हिर माई काठा मेराशी भरेल होती.
नांदवाने भरून यायचे ना.
अहो लई ना पाणी, असं पाणी तुम्हाला सांगते, हिर भरून पाणी बाहेर
हा ना, मला माहिती आहे, तो येईल किती वखत पाणी नेलंय.
पाहिले का नाही?
मग
हं? तुम्ही आता जाऊन पा, त्या विहिरीमध्ये थेंबर पाणी राहिलं नाही.
अजिबात नाही.
हा हा, तो मेला, तो गणप्या, तो मा भाऊ बन.
हा, गणप्याना गणप्याना.
हा, मेल्याने तिला मा रिशो हिर खणली ना.
बरोबर बरोबर.
हा, त्याच्या हिरीला तुम्हाला सांगते असं पाणी लागलं ना बाबराव तर विचारू नका.
हा
त्याचा ऊस पहा ना कसा हिरवागार बसलाय. हा, मग असं बागायत काढितोय.
हा ना, तेव्हा तेवढं पिकं हिरवे त्यांचे. हो.
हा, आणि मा मेलीचं अख्खी मका जाळून टाकली हो बाबराव. पावा ना तिकडं 1.5-2 लाखाची मका झाली असती. हा, तोंडात माराया कुणी राहिलं नाही, याचा कसा सपाटा होईना. हा,
बरं वहिनी, तू त्या खाल्ल्यावर मग एखादं बोर बीर मारून पाहिजे एखादं.
काय बोर मारू, या इरीला एवढा खर्च केला होता बाबराव.
हा एक वर्षभर थेंबर पाणी आटलं नाही हिरीचं, तर त्या मेल्याला पावाना त्यांनी मारिशो परत हिर खणली.
काय होतं माहिती गोहिनी, आपल्याला एखादा आलं पाणी जर लागले ना, लोक लय दिवस नाही खाऊन देते का, 4-6 महिने वर्षभर बस, लगेच दुसऱ्याला इसाळ तयार होतो, लगेच दुसरा खंदितोच आपल्या खालून.
हा हा ना, त्याला मेल्याला लगेच मा इसाळा आला ना.
इसाळ झाला इसाळ.
हा जाऊ द्या. या बाई मी काय म्हणते बाबराव, एखादा आहे का असा याचा ना खुट्टाच उपटला पाहिजे.
बरं काय पाहिजे तुला, पानाड्या का कामगार पाहिजे?
हा तुमच्या पाण्यात एखादा पानाड्या म्हणा, नाही तर एखादा बाबा का तो काहीतरी लगेच आपल्या एरीला पाणीच लागेल बा
बर बरं आहे ना मा, काही घाबरू नको.
आहे ना.
मग ये बाय.
मग मा तुमच्यावर विश्वास होता म्हणूनच मग तुम्ही मला नेमके इडं दिसले गाईपाशी, म्हणून मी वळाले इडं.
हां हां, नाही बरी जाईल तू आली, नाही तर मला काय माहिती तुला एअर खांदायची का काय करायची, पण तो येरच पाणी मला माहितीच नव्हतं गेलं म्हणून बरं का.
हा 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 ना,
हा बरं लावू का वहिनी फोन? हा बरं लागलं.
हा लावा ना,
हॅलो, गंगाराम पानाडीच बोलत आहे ना? पाणी पाहणार आहे? हां हां हां, मी बाबराव बोलतोय ना. तर आम्हाला ना पाणी पाहायचं होतं, यायचं का तुम्ही? यावंच लागलं आम्हाला, प्यायलाच पाणी नाही राहिलं. काय झालं माहिती आहे का, समोरच्या ना विहीर खोदली, अख्खं पाणी लागून गेलं त्याला, आमच्या विहिरीचं पूर्ण पाणी उडून गेलं अख्खं.
पाणीच उडावलं
हा आम्हाला रातोरात पाणी निघालं पाहिजे असं काम करायचं. तुमची किती फी राहू द्या हो? तुमची फी घेऊन टाका लगेच, टेन्शन ना घेऊ. पर्याय जाण्याचं भाडं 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 तोडं देऊन टाकीत आम्ही. हा बरं बरं या या, हाय आम्ही इकडेच बसेल या.
आजच या म्हणा.
आत्ताच बोलावली लगेच येऊ राहिले, काय टेन्शन नाही वहिनी.
हा मग तेच. बर
त्याला बार भाडं थोडंसं देऊन टाकायचे, 5,000 म्हणते फी, तर देऊन टाकायचे 5,000.
हा 5 काय मी त्याला 6 देऊन टाकीन.
हा जाऊ चल.
मग बाबा आपल्या विहिरीला पाणी लागलं ना 5चे 6 देईल मी काय.
पण तुला सांगतो वहिनी, बाबा एकदम गॅरंटेड हा.
हा हा ना,
हा पाणीच काढून जाणार. हा फुल.
हा मग मला माहित होतं तुम्ही काहीतरी शोध लावशालच.
कारण मी येणार फिरणार मला तुला माहिती
हा मग तुम्ही आता किती जणांना आतापर्यंत सहकार्य करेल?
नाही, आतापर्यंत लय जरा सहकार्य केलंय.
हा मला आता मला तुमचा स्वभाव माहित नाही का?
हा माहिती बरोबर, म्हणून तुम्ही वाक आले हो.
आणि मग मग किती का लोकांना तुम्ही सहकार्य करेल?
नाही नाही भरपूर जाणार केलं सहकार्य.
मग
मग आता तुम्हाला केल्याने काय फरक पडायचं? हा तुम्ही का त्या पारखे आहे?
हा मग तेच. हा
हा आपण एकाच गावात आहे मग.
मग तेच ना. मग
बरं चला या इकडे बसू, त्यांना माहिती आहे आपलं घर, ते बरोबर येतील माग.
हा हा तुमचं घर माहिती आहे ना?
हा
हा हा
बाबुरावनं फोन केलाय, म्हणे पाणी पाहायचंय, या लवकर बाबा तुम्ही. लोक पण असे आहेत ना, लोकाला काय पाणी पाहता येत नाही काय नाही, पण लोकांचं वाईट कशाला करायचं? जर आपल्याला चांगलं कोणाचं करता येत नाही तर वाईट तर करू नये.
का हो बाबराव?
हा
अहो लय वेळ झाला, एखादा फोन तर करून पा.
अहो येतील आता, आले असतील रस्त्यानं, थोडा टाइमच लागेल त्याला यायला, येत असेल रस्त्यानं.
कुठं लय लांब राहते काय?
हा मग थोडी लांबच आहे बाबा.
हा ना, हा हा.
हा येतील येतील.
हा
ते आले पा. राम राम म्हणलं गंगाराम बाबा.
राम राम.
या या बस बस. आले पाय वहिनी. ये बाबा आहे, हा
ये का बाबा?
हा बसा बसा.
हा हा.
बसा.
नमस्कार बाबा.
नमस्कार, बसा. बरं बाबूराव, कुठं पाणी पाहायचंय?
बोला. बरं वहिनी कोणत्या रानात पाहिजे मला सांग बरं पाणी.
बाबा आता तुम्हाला सगळं सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
हा बरं बरं.
आमचं आहे ना या इकडं खालच्या रानामध्ये ना विहीर आहे.
विहीर आहे.
हा एक वर्ष झालं तुम्हाला सांगते, असं पाणी होतं त्या विहिरीला तर विहीर भरून पाणी वाच.
हा एवढं पाणी होतं?
आमच्या अख्ख्या वावरांना अख्ख्या बागायत निघायचं आमचं त्या पाण्यावर.
वा, पाणी चांगलं होतं म्हणजे.
हा पण तुम्हाला सांगते कोणत्या मेल्याला पावालं नाही आमचं चांगलं.
पाणी फुल होतं बरं का बाबा खरंच.
हां
आमचा तो भाऊबंद एकले खोडशाळे बरं का बाबा.
हां.
तर त्यांनी ना मा विहिरीचं पाणीच उडवलं, थेंबर पाणी नाही राहिलं बाबा त्याच्यात.
विहिरीमध्ये?
हा आणि त्याच्या विहिरीला ना बाबा असं तुडुंब विहीर भरली त्याच्यावाली.
हां,
त्याचं असं बागाय चालू आहे, टमाटे म्हण नको, वांगे म्हण नको, ऊस म्हण नको, अख्खं हिरवंगार
या काय बाबा ये बा ही रोपान किती आहे बा त्याच्या आलं
ते त्यांचं आहे का?
ते त्यांचं आहे.
ते त्यांचं. हा
आणि या बा बाबा, या बा हे जळून खाक झाले ना, हे
हां.
हे इच्छा आलंय.
मावाले.
अरे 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 अरे, म्हणजे सगळं विहिरीचं पाणी गेलं म्हणायचं.
प्यायलाच पाणी नाही राहील तिला, स्वतःला नाही प्यायला बोला. आता ती माझ्या एरीवरून पाणी नाही ती प्यायला 2 दिवसापासून.
हां
हा
हा
अरे अरे, म्हणजे स्वतःची विहीर असताना आज पाण्याची मुश्किल झाली म्हणायचं.
हो हो
तुम्हाला सांगते बाबा, त्याचा असा नायनट करा ना का त्याचा डायरेक्ट खुटाच उपटून टाका. त्याच्या विहिरीला ना थेंबर पाणी नका ठेवू, असं करून टाका.
तुम्ही काळजी करू नका.
हा
हा इथं आता गंगाराम बाबा आलाय ना, पाणी तुम्हाला व्यवस्थित परत पाणी तुमच्या जागेवर आणून देईल तुम्हाला पाणी.
हा बाबा लय उपकार होतील तुमचे असं जर केलं तर.
पण माझी फी लक्षात ठेवा बरं का, सांगितली का?
सांगितलं सांगितलं मी. 5000 रुपये फी, येण्या जाण्याचं भाडं.
हां.
5000 आहे ना बाबा, तुम्हाला मी वाटलं तर 1000 जास्त देते, 6000 देते, फक्त तुम्ही ना विहिरीला पाणी आणा.
100% पाणी द्या बाबा.
बाबूराव, तुम्हाला माहिती आहे आपल्याला काय काय वस्तू लागतात त्या?
हा बोला ना. हा सांगितलं ना आणायला.
कोणाला सांगितलंय?
ते भास्कर नाना आहे आमच्या गावचे, त्याला पाठवले आणायला.
हां बरं बरं, आणायला लावलंय ना?
हा आणायला लावले.
ठीक आहे, वस्तू आल्या ना की आपण डायरेक्ट जाऊया मग.
हा नाही नाही वस्तू आणतील ना ते.
हो गंगाराम बाबा, मग मोठी गाडी आणली का तुम्ही?
हां नाही हो, पाय पाय चालू आहे.
का पाय पाय करू आले?
हा इथं एक जवळ पाणी बघायला आलो होतो ना.
हो का?
हां गावातच होतो, तर चला म्हणलं मग जाऊया.
हा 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 असं असं नंबर झाला आले.
राम राम.
राम राम राम. आले आले का?
हा मग.
हो आण चाल. काय काय आणायला लावलं तुला मॅ?
तुम्ही जे सांगितलं ना ते सगळं आणलं. नारळ, काही दोन तीन वस्तू आहे खाली.
पूर्ण वस्तू आणले ना?
सगळे सगळे सगळे.
निंब कांदे. हा बरं बाबा, ये बा हे वस्तू आणले.
हां या वस्तू आणल्यात का?
हा हा बघून घ्या.
हां ठीक आहे ठीक आहे.
हा
हां बरोबर आहे, एकदम क्लिअर वस्तू आहेत आपल्या.
हा बरं मग आता चालतंय का?
हां चला, तुमची विहीर पण मला दाखवा
चला भाऊ.
हा
आणि कसं काय पाणी गेलं काय ते मला बघू द्या आता.
बरं बरं.
हां चला बरं माझ्यासोबत, तुम्ही पुढं चला, मला दाखवा.
हा चला बाबा चला.
बस करा, तू नको येऊ आता. नाही नाही, तू दिसेल लोकांना सांगू.
बर का बाबा, या बाय ही माय मका आखी जळून खाक झाली पा.
हां हा, त्याला पाणीच नाही म्हणल्यावर जळलं नाही तर काय होईल ती.
आणि या बा ना, या पान आखी ढेकळं निघाले पाहिले का वावराचे? हा
ये बा बाबा, या बांधापासून खाली या शांताबाईचं जमीन आहे आणि इडून वर आहे ना त्या माणसाचं रान आहे,
हां हां हां, त्या
ते हिरवगार दिसतंय का?
सगळं त्याचं वालं आहे.
हे सगळं त्याचं आहे का?
हा
बर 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 बर.
हा आणि त्याची विहीर आहे ना, हे बा सरळ ते ती काळ्या दगड दिसते का
हां
हा
तेव्हा ती ती हा मटेरियल, हा ती विहीर आहे बरं का.
हा हा हां हां हां, ती विहीर आहे का?
हा
बर बर बर.
मग आपल्याला पाणी कसं लागेल इकडे या रानाला, हे डोकं चालवा फक्त, बाकी काहीच नाही.
तुम्ही काय काळजी करू नका,
बाबा असं करा, त्याच्या विहिरीला थेंबर पाणी ठेवू नका, अख्खं पाणी आमच्या विहिरीला वाळवा.
हा इकडे आमच्या घेऊ द्या बस.
हा
मला देशील ना पाणी लागल्यावर?
आणि होता तेव्हा तुम्ही नेत नव्हते का बाबराव?
देता का तुम्ही मला खरं?
आणि मग
तुम्ही काय काळजी करू नका.
हा
मी तुम्हाला आहे ना एक नारळ मंत्र मारून देतो,
हा हा
हा
तुम्ही फक्त त्याच्या बांधावर ठेवा.
हा
बर बर.
तुम्हाला आहे ना 12 तासात तुमची विहीर भरलेली दिसेल.
काय सांगा त्या
हा फक्त 12 तासात.
12 तास
म्हणजे वेर खोदायचे काम नाही का?
अजिबात नाही हो, तुमच्याच विहिरीला परत पाणी.
ए शांती पाय ना पाणी कसं आहे.
म्हणजे अजून आम्हाला तर वाटलं होतं खोल खानावा थोडीशी.
काय नाही खांदायची गरज नाही नाही नाही.
नाही ना बाई?
तुम्हाला फक्त मी मंत्र मारून देतो काय. हा ही धरा बाबराव.
हा द्या द्या.
मग पुढे चालता का इकडंच?
नाही इथंच मंत्र मारतो.
आणि तिकडे ठेवू का?
हा तिथं ठेवायचं त्यांच्या बांधावर.
बर हो हो
हा
बर मारा मारा बाबा, मंत्र मारा.
चालेल चालेल.
हा नारळ तर तुम्हाला दिलाय, पण चौकी नाही आणली का तुम्ही?
हा चौकी आहे ना बाबा, द्या बाबराव ती चौकी
जा इकडं.
घ्या ना बाबा घ्या.
ओम भगनी भागोदरीम भट सुहा, ओम भगनी भागोदरीम भट सुहा. हा हे घ्या आणि बांधाव ठेवून या.
बांधाव ठेवू.
हा या तुम्ही लवकर बरं ठेवून.
बर बर लगेच जाते.
हा जा तुम्ही बांधाव ठेवून या, मागं बघू नका.
चला आता आहे ना ठेवू दे याच्या बांधाव.
तेव्हा गंगाराम बाबाच्या हाताला यश येऊ दे रे, याच्या विहिरीचं अख्खं पाणी आटू दे आणि मा विहिरीला पाणी येऊ दे रे देवा, मा विहीर उपळून जाऊ दे रे बाबा. चला आता जाते बाबा क.
बाबा हे लोक असे कावर करते हो, याचं त्याचं पाणी इकडे तिकडे पळवित्या.
हा, कसं आहे माहिती आहे का, माणसाची नीतिमत्ता चांगली राहिली नाही.
हा हा बरोबर.
आता कसं आहे बाबूराव, तुमचं चांगलं झालं मला बघवत नाही, मग मी काहीतरी येडवाकडे करायचं.
नाही करायचं
हा, ह्या जगामध्ये आहे ना सगळं जादू टोण्याचे प्रकार चाललेत.
असं चालेल.
एखाद्याचं म्हणजे माणसाला बघूच वाटत नाही असं म्हणायचं.
हा ना, काय बा असं आहे ना, त्या बाईनं काय केलंय, तिचं खुशाल पाणी ओढलं हो.
नाही, काळजी करू नका, ती पाणी आहे ना 12 तासातच परत येईल.
नाही त्या बाईला ना त्या पाण्याची लय गरज आहे बरं का, तेवढं पाणी आणून द्यावं असं.
बाबा ठेवली त्याच्या बांधावर चौकीन ते नारळ.
हा ठेवलं ना?
हा हा
हा, काय काळजी करू नका. आता कंप्लीट आज जसा नारळ ठेवलाय तिथनं पुढं 12 तासात तुमची विहीर भरून व्हावं अशी.
हा, लय उपकार होतील हो बाबा, तुमच्या शब्दाला यश येऊ द्या हो
आलंच समजा.
बाबा.
हा
12 तास जर मा विहिरीला पाणी लागलं ना तर तुम्हाला 5000 काय 6000 रुपये देईल आणि वरून तुम्हाला सफारी ड्रेस शिवील.
बर, नाही नाही, मला त्याची काय गरज नाही. तुम्हाला जे पाणी भेटलं की मी सुद्धा खुश आहे बघा.
हा नाही नाही बाबा, मी देईलच तुम्हाला. वाटलं तर सफारी काय अजून पाची पांघरून न करील मी तुम्हाला, फक्त तेवढे ना मा विहिरीला पाणी लागू द्या, तुमचा शब्द खरा होऊ द्या बाबा.
बघा, तुम्हाला बाबराव पैशी माझा नंबर आहे, 12 तासातच आहे ना तुम्हाला पाणी लागलं तुम्ही स्वतःहून मला फोन कराल आणि त्यावेळेसच मी माझे पैसे घ्यायला येईन.
हा हा, बरं बरं चालेल चालेल,
बस, आता मला तुमचा रुपया नको,
बरं बरं चालेल,
म्हणजे आता रुपये द्यायचं नाही का तुम्हाला?
बरं बरं
आता रुपया नाही द्यायचा.
ए शांत काय टेन्शन करून मी आहे. हा.
बरं बरं.
असं तर कुठला बाबा नाही की आजपर्यंत बाबा काम झालं की लगेच पैसे घेऊन जातो, पण मी
हो हो
नाही नाही
तसा नाही. माझं काम मी करणार आणि ती पूर्ण झाल्यावरच पैसे घेणार.
बरोबर.
बाबा लोक आधी पैसे घेत्या आणि मग कामाला हात लावित्या.
हा मग आधी हातावर डाव घ्या त्या.
हा पण बिचारा बाबा 1 रुपया सुद्धा नाही घेईल त्याने अजून.
हा ना.
हा नाही नाही, बाबाचा गुण येईलच.
नाही पण बाबाचं नाव लय जगात.
हा ना
हा
बरं ठीक आहे बाबराव, येऊ का मी?
पोचून दिला असतं तुम्हाला.
नाही नाही, मी जातो आता.
चहा पाणी घेऊ ना.
नाही नाही, चहा नाही. ज्या वेळेस तुमच्या विहिरीला पाणी लागल त्या पाण्यानेच मी चहा प्यायला येईन.
हा हो का?
हां हां,
बाबा 2-3 घास खा ना आमच्या घरी तर चला, पाय लागू द्या तुमचे.
नाही नाही, तुमच्या घरी अवश्य येणार मी, पण तुमच्या विहिरीला पाणी आलं मगच मी तुमच्या घरात चहा प्यायला येईन, त्यावेळेसच तुमच्या घरात पाय टाकीन.
हा बरं बरं चालेल चालेल.
बरं येतो मी. हा.
हा या मग बाबा.
बाबराव बाई, बाबा लय जाल होता हो.
हा
हा हा
बाबा आता काय सांगा वहिनी, मी तुला आज तसा बाबा नाही आणला मी.
एक रुपया नाही घेतला बाबानी.
नाही नाही, एका रुपया नाही घेतला बाबा नाही.
हा लय जाल बाबा ए. काय म्हणला 12 तासात विहिरीला पाणी लागल.
100% सांगितले.
हा बाई बरं बाई, तुमची कशी ओळख होती या बाबा संग?
नाही नाही, पाणी ना एक दोन ठिकाणी भेट झाली आणि आपल्या गावात 2-3 ठिकाणाला पाणी दिले त्यांना, त्या ठिकाणी मी होतो.
हा हा ना,
मग बाबाकडून मी ना नंबर घेतला होता.
हा हा मलाही द्या बरं का नंबर बाबाचा.
हा हा दे ना तुला नंबर दिला आता.
हा पाणी लागले लागले मी बाबाला फोन करणार आहे. हा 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 आणि ना लगेच तुम्हाला फोन करील, लगेच बाबाला घेऊन या.
चालेल चालेल, वाटलं मी आलो का मी येईल ना पाणी पाहायला. हां हां,
आणि वाटलं तरी ना त्याचे पैसे, त्याचे कपडे त्याला अजून वाटलं तर देऊन टाकीते मी काही.
मग आता नाही देतो वाटलं सर, बस आता मध्येच ते मीच आहे ना.
हा हा हा
हा हा, मग चाल पो वहिनी, मग आता चहा बी पाच, चाल आता घरी चाल.
हा हा चला आता चहा.
हा
बाबाला म्हणले चहा घ्या तर बाबांनी घेतला नाही.
बाबा आहे ना, बाबा आहे ना, बाहेरचं काहीच घेत नाही, खातही नाही पितही नाही कोणाच्या घरचं, पथ्याला कडक बाबाचं.
हा ना, हा ना, हा बाई खरंच पत्ते कडक आहे हो.
मग चल, पण ते कसं आपल्याला म्हणायचं काम आहे बरं नाही.
काय काय बुंदू बाबा, हे आणा ते आणा, जेवाया द्या, अमकं करा, पण बिचारा पाण्याच्या गोट्याला शिवला नाही.
हा मग
हा
काहीच नाही काहीच नाही, त्याच्या पद्धतीने आला गेलाय बिचारा निघून.
हा ना, हा ना, भाड्याला सुद्धा पैसे नाही दिला.
नाही काहीच नाही काहीच नाही, एक वर्ष नाही बाबा. चल.